श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नातं मनाचं या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघत आहोत अजाणता सौ शोभा सतीश राऊत लिखित कादंबरी भाग 11. तत्पूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. चला तर पाहू भाग 11. शर्वरीचे कशातच लक्ष लागत नव्हते. वास्तविक वचन घेतल्या दिवसानंतर दीपक तिला पुन्हा दिसलाही नव्हता. अमितचा फोन नंबर वगैरे तिला माहीत नव्हता, नाहीतरी तिने नक्कीच त्याच्याकडे चौकशी केली असती. नाही म्हटले तरी शर्वरीला दीपक काही बरे वाईट करून तर नाही ना घेणार याचीच काळजी वाटत होती. आपण असे त्याला तोडले त्याच्याशिवाय खरे म्हणजे दुसरा पर्यायच नव्हता. तो त्या दिवशी गेल्यानंतर शर्वरी यातून उन्मळून पडली होती. तिच्यातली मंजू शर्वरीला स्वस्थ बसू देत नव्हती. आज शर्वरीने तिचे पेंटिंग सामान बाहेर काढले होते. एक अपूर्ण चित्र ती पूर्ण करू लागली होती. अस्मिता माहेरी गेली होती, त्यामुळे शर्वरीला त्यांच्या घरातली बातमी समजू शकली नव्हती. दीपकची तब्येत ठीक असेल ना? एक ना दोन मनात अनेक विचार येत होते. शार्दूलची वार्षिक परीक्षा जवळ आली होती, त्यामुळे शर्वरीचा बराचसा वेळ शार्दूलचा अभ्यास घेण्यात जात होता. तिच्याही दृष्टीने ते खूप चांगले होते. राहिलेल्या वेळात घरकाम आणि उरलेला वेळ श्यामसाठी. वेळेचे छान गणित जुळून आले होते. दुपारी अस्मिताला दारात पाहून शर्वरीला खूप आनंद झाला. काय गं, माहेरी गेलीस ते 8 दिवस तिकडेच? इकडची आठवण झाली नाही तू वाटतं? आठवण येत होती ग, पण काही म्हण, माहेर ते माहेरच, अस्मिता म्हणाली. तू काय केलंस या 8 दिवसांत? हे नवीन चित्र? चित्र जुनंच आहे, पूर्ण करते. ए शर्वरी, मी एक धम्माल खबर आणली आहे. ऐकलीस तर तुलाही आश्चर्य वाटेल आणि आनंदही होईल. अस्मिता, बैस तरी आधी. हं, सांग तुझी धम्माल खबर. तू ओळख ना. मी? अगं मी कशी ओळखणार? विचार तरी कर. माहेरून आली आहे, आनंदित आहे, काय खबर असेल? छे बाई, मला नाही ओळखता येणार. प्रयत्न तरी कर. तू पुन्हा काही कामानिमित्त माहेरी जाणार आहेस? नो. तुझ्या आईवडिलांबद्दल आहे का? नो. मग राहिली आदिती, तिच्याबद्दल? येस. कुठल्याशा परीक्षेत पास झाली? नो. तिचे लग्न ठरले? नाही. मग लग्नाबद्दल आहे. अच्छा, म्हणजे पसंती वगैरे झाली आहे. 50% म्हणजे ग? उरलेले 50% मुलांकडून. म्हणजे अजून तिकडून काहीच समजले नाही? अजून मुलाकडच्यांनी काही माहितीही नाही.
ये बाई, आता स्पष्ट काय ते सांग. आधी प्रॉमिस कर. प्रॉमिस कशाबद्दल? मला मदत करशील म्हणून. अगं प्रथम लग्न तर ठरू दे, मग करते गं मदत. अहं, लग्न ठरवायला मदत पाहिजे. मी काय मदत करणार? मुलाकडच्यांना तू सांगणार, त्यांचा होकार घेणार. छान. या मुलाची ओळख ना त्या घरच्यांची? मुलाची ओळख आहे आणि घरच्यांची सुद्धा. कोण गं? आमचे दीपक भाऊजी. दीपक? होय. अगं आता गेले तेव्हा आदितीच्या लग्नाचा विषय निघाला. तेव्हा बरेच आढेवेढे घेऊन आदितीने एकदाचे मनातले सांगितले. तिला आमचे दीपक भाऊजी आवडतात. आहे ना धम्माल बातमी? आहे खरी. दीपक भाऊजी आणि आदितीची जोडी छान दिसेल नाही? होय. पण हा विषय मी घरात कशी काढू? तू मदत कर ना. मी कसा काढू विषय? तू बघ बाई. हे बघ, आमचे भाऊजी घरात असताना ये. बोलता बोलता आदितीचा विषय काढ. पाहिजे तर गोव्याच्या फोटोंचा अल्बम घे आणि मग बोल. तू फक्त सुरुवात कर, मी पुढचे पाहते. मला कठीण वाटते. नाही गं जमणार मला. अगं त्यात काय अवघड आहे? तुला तसे वाटते, पण मी एक आयडिया देते तुला. सांग लवकर. माझ्यापेक्षा तू अमितला विश्वासात घे. तो छान करेल हं काम. थोडासा विचार केला अस्मिताने. तिलाही ते पटले. ती म्हणाली, ठीक आहे. पण तुमच्या घरात, मला आमच्या घरात काही बोलता येणार नाही या विषयावर. अमितकडून दीपक भाऊजींची पसंतीही लवकर समजेल. थांब, इथूनच फोन करते. अस्मिताने अमितला फोन लावला. अमित भाऊजी, मी अस्मिता वहिनी बोलते आहे. तुमच्याकडे माझे एक महत्त्वाचे काम आहे. आता येऊ शकाल? वहिनी, कसले एवढे महत्त्वाचे काम काढलेत? आल्यानंतर सांगते. ठीक आहे, येतो मी. हे बघा, आमच्या घरी नको, शेजारी शर्वरीच्या घरी या. मी तेथेच तुमची वाट पाहते. ठीक आहे, थोड्याच वेळात येतो. अमितने फोन ठेवला. काय एवढे महत्त्वाचे काम असेल? दीपक आणि शर्वरीच्या पुनर्जन्माचे रहस्य समजले की काय वहिनींना? अमित घाईनेच शर्वरीच्या घरी आला. शर्वरीने त्याला पाणी दिले. बोला वहिनी, कसले काम? भाऊजी, दीपक भाऊजींसाठी एक स्थळ आले आहे. अरे वा, छान. तुमची मदत पाहिजे, म्हणत अस्मिताने अमितला सर्व समजावून सांगितले. तुम्ही काळजी करू नका, मी दीपककडेही विषय काढतो आणि घरातही. तुमचे काय मत आहे याबद्दल? अमितने शर्वरीला विचारले. आदिती चांगली मुलगी आहे. दोघांची जोडी छान दिसेल आणि महत्त्वाचे म्हणजे दीपकने लग्न लवकर करणे चांगले. मलाही तसेच वाटते. अहो अस्मिता वहिनी, तुमच्या हातचा चहा तरी घेऊ द्या. मी करते चहा.
शर्वरी उठली. सॉरी, पण त्या वहिनींना करू द्या ना चहा प्लीज, अमित म्हणाला. मी करते चहा, तू बैस बोलत. हे घर मला परके राहिलेले नाही. चहा साखरेचे डबे तरी दाखवते. मला माहीत आहे, आत्ता आणते चहा. अस्मिता किचनरूममध्ये गेली. मी मुद्दामच त्यांना आत पाठवले आहे. मला तुमच्याशी थोडे बोलायचे आहे. मलाही, शर्वरी म्हणाली. तुम्ही दीपककडून वचन घेतल्याचे समजते. दुसरा पर्याय नव्हता म्हणून. असू दे, झाले ते चांगले झाले म्हणायचे. तो प्रमाणाबाहेर तुमचा विचार करायचा. मी खूप सांगितले होते, पण त्याला जमले नव्हते. पण आता जमले म्हणायचे. मला माहीत आहे एक दिवस तो कसा काढतो आहे. बरे झाले अस्मिताने अदितीचे स्थळ आणले आहे. मुलगी चांगली आहे. एकदा लग्न झाले म्हणजे हळूहळू विसरून जाईल तो. पूर्ण विसरला नाही तरी त्याच्या गतजन्मात रमण्याचे कमी होईल आणि मग मलाही विसरेल. तुम्हाला विसरणे शक्य नाही. हां, लग्न झाल्यानंतर त्याच्या त्या भावनांची तीव्रता कमी होईल असे मला वाटते. काहीही करा, पण एवढे लग्न जमवाच. त्यांना नाही म्हणायचा चान्सच देऊ नका. हीच संधी आहे आणि योग्य वेळही आहे. मी वचन घेऊन मंजूपासून त्यांना दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. ह्यावेळी एखादी मुलगी त्यांच्या जीवनात आली तर आयुष्यच बदलून जाईल त्यांचे आणि थोडेसे माझेही. मी नक्की प्रयत्न करेल. तुम्ही काळजी करू नका. सध्या ठीक आहेत ना ते? अजिबात नाही. त्याच्या मनात अगदी ज्वालामुखी खदखदतो असे वाटते. खूप सहन करतोय तो. मला तर त्याची कीव येते. तुम्हाला काय वाटते, मला त्रास होत नाही? होत असेल, पण त्याच्या एवढा त्रास तुम्ही सहन करून घेत नसणार. मला माझ्या मनाची, समाजाची बंधनं आहेत. त्याच कुंपणातून मी त्यांच्याकडे पाहते. त्यामुळे दीपक मला माझ्यापासून दूर दिसतात. बरोबर आहे तुमचे. पण दीपक कुंपणाबाहेर येऊन बघतोय. हे लग्न ठरले तर खूप छान होईल. अमितचे शेवटचे वाक्य ऐकत अस्मिता चहा घेऊन बाहेर आली. अमित भाऊजी, तुम्हाला तसेच वाटते आहे ना? हे लग्न ठरले तर छान होईल. मलाही तसेच वाटते आहे. आणि मलासुद्धा, हसत शर्वरी म्हणाली. चहा घेऊन अमित म्हणाला, बरे तर मी निघू? मी रात्री 8च्या दरम्यान येतो तुमच्या घरी. त्यावेळी सगळेच घरात असतात ना? होय, पप्पाही येतात तोपर्यंत घरी. निघतो मी, अमित शर्वरीला म्हणाला. तुम्हाला भेटण्याची मी मनाई केलेली नाही, तेव्हा जरूर या पुन्हा. शर्वरी, कोणाला भेटण्याची मनाई केली तू? अस्मिताने चटकन विचारले. छे ग, गंमत करते त्यांची. अमित निघून गेला. अस्मितानेही निरोप घेतला. शर्वरी एकटी राहिली. काय करेल दीपक? त्याला अदिती आवडेल? तयार होईल ना तो लग्नाला? शर्वरीचे मन साशंक झाले. जाण्यापूर्वी तिने अस्मिताला घरी काय झाले ते लगेच सांगायला सांगितले होते. शर्वरीला आता अस्मिता काय सांगायला येते याचीच उत्सुकता वाटू लागली. रोजच्या रोजच्या वेळेत शार्दूल घरी आला.
रोजच्याच वेळेत शार्दूल घरी आला. शर्वरीने त्याला चहा नाश्ता दिला. त्याचा अभ्यास घेतला. थोड्या वेळाने श्याम घरी आला. नेहमीप्रमाणे तिचे काम सुरू होते. पण लक्ष लागले होते दाराकडे. रात्री माझे जेवण झाली. अस्मिता काही आली नाही की निरोप सांगण्यासाठी तिचा फोनही आला नाही. श्यामच्या लक्षात आले आज काही शर्वरीचे मन कामात नाही. त्याने विचारलेच, काय बाईसाहेब, आज कोणते विचारमंथन सुरू आहे डोक्यात? विचारमंथन? बाई गं, तुम्ही आपले असे मोठे शब्द वापरत जाऊ नका माझ्या बाबतीत. मग कसे विचारू? अहो आज की नाही अस्मिता आली होती. आणि मग शर्वरीने श्यामला आदिती आणि दीपकविषयी सर्व सांगितले. अच्छा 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 अच्छा, म्हणजे तुझे लक्ष पलीकडच्या घरात काय विषय झाला असेल तिकडे आहे. होय हो, अस्मिता वहिनींनी चांगले केले. दोघेही घरचेच, माहितीतले. तू म्हणतेस तसेच मलाही वाटते दोघांची जोडी छान दिसेल. तुम्हाला काय वाटते, काय झाले असेल? आदिती नाव ठेवण्यासारखे काही नाही. मला वाटते लग्न फिक्स झाले असेल. तसे असेल तर अस्मिताने नक्की कळवले असते. आता शांत झोप शरू, उद्या कळेल सर्व. त्याशिवाय आता दुसरा मार्ग नाही. शर्वरीने डोळे मिटून घेतले. पण कितीतरी वेळ तिला झोप लागली नाही. ती दीपकचाच विचार करत होती. आता या शांत वेळी तिच्यातली मंजू जागी झाली. उदासलेली मंजू म्हणाली, माझा भरत कधीच दुसरीबरोबर लगीन करणार नाही. त्याने तशी आण घेतलेली आहे. माझ्या बिगर कधी कोणाशी लगीन करणार नाही तो. दुसऱ्या दिवशी दुपारीच शर्वरी अस्मिताकडे गेली. यावेळी दीपक घरात नसणार याची तिला पूर्ण कल्पना होती. तिला पाहून अस्मिताच्या सासूबाई म्हणाल्या, शर्वरी, किती दिवसांनी आली आहेस? तसे काही नाही हं मावशी. अगं, कित्येक दिवसांत तू एकही फेरी मारली नाहीस. मावशी कशी आहे हेही बघायला आली नाहीस? सॉरी मावशी, थोडे पेंटिंगचे काम हाती घेतले होते, त्यामुळे वेळ मिळाला नाही. मग असू दे, कलाकारांचा मूड महत्त्वाचा. मावशी, आता तुम्ही माझी फिरकी घेता आहात. नाही गं शर्वरी, मी मनापासून बोलत होते. कलाकार आणि सामान्य माणूस यांच्यात हाच तर फरक असतो. मावशी प्लीज पुरे, मी जाऊ का परत? बरे बाई, माझे राहू दे. काय गं अस्मिता, आमच्याकडे नुसती पाहत काय राहिलीस? शर्वरी, बघत होते तुमच्या दोघींची तू तू मयमय कधी संपते. आता तू सुरू होणार आहेस की काय? मावशी, आपली तू तू मयमय सुरू होती? मुळीच नाही. समजले बाईसाहेब, पूर्ण समजले. अगं शर्वरी, काल तू इथे पाहिजे होतीस. जरा आमच्या दीपकला समजावले पाहिजे बघ.
काय झाले मावशी? अगं अस्मिताच्या घरच्यांनी आदितीविषयी विचारले. आता तूच सांग, काय कमी आहे तिच्यामध्ये? शिकली आहे, शिकली सवरलेली आहे, सुंदर आहे, मनमिळावू आहे, आपल्या कुटुंबात मिक्स होणारी आहे. तरी आमचा दीपक लग्नाला तयार नाही. आदिती पसंत आहे ना त्यांना? म्हणतोय आदिती चांगली मुलगी आहे, कोणालाही पसंत पडणारी आहे, पण मला एवढ्यात लग्न करायचे नाही. आता नाही तर मग कधी? अगं तेही स्पष्ट बोलत नाही. काल सर्वांनी त्याला खूप समजावले, पण त्याचे उत्तर ठाम, मला लग्न करायचे नाही, एवढ्यात तर नाहीच नाही. त्याच्यापुढं कोणाचे काही चालत नाही. अमित तर किती समजावून सांगत होता. शेवटी तो त्याला बाहेर घेऊन गेला. त्याच्या मनात काय आहे का विचारले मी तर नुसतं हसला. बघ ना शर्वरी, मलाही तसेच वाटते. नक्कीच भाऊजींच्या मनात कोणीतरी भरलेले आहे. अस्मिता, त्यांच्या मनात कोणी असेल तर होऊ दे त्याच्या मनासारखं. होय हो, माझेही तेच म्हणणे आहे. आई, तुम्ही आज भाऊजींना त्याच्याबद्दल जरा खडसावून विचारा. बघते विचारून. मला मात्र आदिती पसंत आहे. ती आहेच पसंत पडण्यासारखी, शर्वरी म्हणाली. चहा पाणी घेऊन शर्वरीने अस्मिताचा निरोप घेतला. शर्वरी घरी आली. तिलाही मनोमन दीपकचा विचार पटला नव्हता. वास्तविक त्याने हो म्हणायला काय हरकत होती? त्याचा सध्याचा एकाकीपणा दूर झाला असता. एवढे समजण्याइतके तो नक्कीच शहाणा आहे. मग का तो असे आढेवेढे घेत आहे? की त्याला खरेच लग्न करायचे नाही? तसे नको. त्याने लग्न करावे ही इच्छा आपण तरी करूया. रात्री श्याम आल्यानंतर तोच विषय झाला. श्यामलाही दीपकच्या अशा वागण्याचे आश्चर्य वाटू लागले होते. शेवटी शेवटी तर श्याम वैतागून म्हणाला, तो वेडा आहे, दुसरे काही नाही. मनातच शर्वरी म्हणाली, तो मंजूचा वेडा आहे. तुम्हाला कोणाला कसे समजणार ते? त्या रात्री दीपकच्या घरीही तोच विषय पुन्हा. आई, मला लग्न करायचे नाही, लग्नच करायचे नाही, एवढ्यात तरी नाहीच नाही. अरे मग कधी करणार लग्न? हेच तर लग्नाचे वय आहे. वय उलटल्यावर कोणी मुलगी तरी देईन का? आई वैतागून म्हणाली. नाही तर नाही, उलट बरेच होईल. दीपक, तुझ्या मनात कोणी आहे का? खोटे बोलतोस तू. आई, जरी माझ्या मनात कोणी आहे समजूया, पण एक सांगतो, तुम्हीच काय पण तो देव खाली उतरून आला तरी माझे लग्न तो करू शकणार नाही. अशी कोणती रंभा आहे कळू दे तरी. गंमत करतोय, एवढेही समजत नाही होय? या विषयात मला गंमत नकोय, आई रागवून म्हणाल्या. बरे बाई, गप्प बसतो, मग तर झाले. भाऊजी, गप्प बसून हा प्रश्न सुटणार आहे का? वहिनी प्लीज, तुम्हाला एक सांगतो, आदिती खूप चांगली आहे. मी देवाकडे प्रार्थना करेन तिला चांगला नवरा मिळू दे म्हणून. भाऊजी, तुम्ही तर सर्वांचे तोंडच बंद केलेत. वहिनी, माझ्या लग्नाचे सोडून बोला, पण का तेवढे सांगा. पुन्हा आम्ही तुम्हाला काही विचारणार नाही.
माझ्याकडेही त्याचे उत्तर नाही. मला जेव्हा वाटेल लग्न करावे तेव्हा मी प्रथम तुम्हाला सांगेन. आता हा विषय इथेच बंद करूया. पुन्हा नको. या व्यतिरिक्त माझ्याकडे बोलण्यासारखे काही नाही. दीपक उठून बाहेर गेला. त्याची एवढ्यात लग्न करण्याची इच्छा नाही तर राहू दे. उगीच तुम्ही फोर्स करू नका. दीपकचे पप्पा म्हणाले. थोडे दिवस जाऊ दे, मग बघू. दिनेश म्हणाला. ठीक आहे, आई उदास होत म्हणाली आणि तो विषय तिथेच संपला. फ्रेंड्स, हा होता आजचा 11वा भाग. 12वा भाग उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.